नमस्कार, आता आपण vasai virar महानगरपालिकेच्या समोर उभे आहोत आणि आजची बातमी आहे की ह्यांना युती हवी आहे की नकोय. म वसई विरारमध्ये महानगरपालिकेची समीकरणं तर बनायला लागली आहे, परंतु खरंच आता सध्या तरी जी धाकधूक कार्यकर्ता आणि पदाधिकाऱ्यांमध्ये आहे ती अगदी बघण्यासारखी आहे. एका बाजूला बहुजन विकास आघाडी, mahavikas Aghadi, thakre bandhu यांची युती आणि दुसऱ्या बाजूला जी आहे ती भारतीय जनता पार्टी आणि शिंदे सेना यांची युती. या दोन्ही युत्यांमध्ये जे आहे ते आता सध्या मोठी रसिकेत सुरू आहे. कोणाला किती जागा वाटप पाहिजे, तिढा सुटतोय की नाही, युती होत आहेत की नाही, या सगळ्या चर्चा रंगत असताना आता खरंच हा प्रश्नचिन्ह उपस्थित झालाय की महानगरपालिका ची निवडणुकांची युती खरंच या नेत्यांना हवी आहे की नको आहे. आज आपण पाहणार आहोत कशा प्रकारे भारतीय जनता पक्ष आणि शिंदे सेना यांच्यामध्ये जागा वाटपाचा तिढा सुरू आहे, तो अजूनही सुरूच आहे, तो टळता टळत नाहीये. तर दुसऱ्या बाजूला Hitendra thakur जे बहुजन विकास आघाडीचे सर्वे सर्व आहेत आणि त्यांच्या बैठका ठाकरे च्या शिवसेनेसोबत त्याचबरोबर Manse सोबत सुरू आहेत आणि काँग्रेससोबत देखील सकारात्मक बातचीत जी आहे ती सुरू आहे. मग का या जागा वाटपाचा तिढा सुटत नाहीये? अद्यापही दोन तीन मीटिंग झालेल्या आहेत आणि सगळीकडे पाहायला मिळतंय, सगळीकडे बातम्या येत आहेत की या दोन तीन मीटिंग जे आहेत ते सकारात्मक झालेले आहेत. जागा वाटपाचा तिढा पण सुटत आहे. मग कोणाच्या निशाणीवर लढायचं, तर बहुजन विकास आघाडीचं म्हणणं आहे की आमच्या निशाणीवर तुम्ही लढा, त्याच्यावर कुठेतरी सकारात्मक चर्चा होताना दिसत आहे. मग असं असताना का अद्यापही युतीची कोणती अधिकृत घोषणा जी आहे ती केली जात नाही आणि ह्याच्यावर Hitendra thakur देखील कोणतेही स्पष्ट भाष्य करताना दिसून येत नाहीयेत. तर दुसऱ्या बाजूला सगळ्यात मोठा तिढा जो आता सध्या सुरू आहे तो भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना शिंदे गटामध्ये, आणि तो तिढा आहे जागा वाटपाचा. गेल्या काही दोन ते तीन दिवसापासून जर आपल्याला माहिती असेल तर राजन नाईक, आमदार राजन नाईक यांच्या कार्यालयावर तासनतास बैठका सुरू आहेत आणि शिवसेना शिंदे गटाकडून किमान पंचेचाळीस ते पन्नास जागांची मागणी केली जाते, जे की बरोबर पण आहे. कारण त्याचा कुठेतरी इतिहास पाहिला आपण तर आपल्याला कळेल की वसई विरारमध्ये मराठी वोटर्स हे मोठ्या प्रमाणात आहेत. ह्याचा दुसरा कारण म्हणजे की गेल्या काही वर्षांमध्ये जर आपण निवडणुका पाहिल्या तर शिंदे गटामध्ये आज ज्या कोणी पदाधिकाऱ्यांनी पक्षप्रवेश केलेला आहे हे सगळे पदाधिकारी आधी शिवसेनेत होते. हे सगळ्या हे सगळे पदाधिकारी आधीच्या वेळेला जेव्हा बहुजन विकास आघाडी अगदी ताकदीनिशी मैदानात उतरायची तेव्हा या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी जे आहेत ते निवडणुका लढलेल्या आहेत आणि काही मतांच्या फरकानेच हे पदाधिकारी जे आहेत ते हरलेले आहेत आणि शिवसेनेच्या आधी नगरसेवक देखील राहिलेले आहेत. तर भाजपाचं काही काळाआधी कोणते अस्तित्व नव्हतं. भाजप जे आहे ते मोठ्या प्रमाणात इथे स्थापन व्हायला सुरू झाली ते म्हणजे दोन हजार दोन हजारच्या नंतर कुठेतरी भाजपाने या ठिकाणी पाऊल ठेवलं आणि राजन नाईक जे होते तेव्हा नगरसेवक देखील होते अंबावाडीतून आणि त्यामध्ये देखील जे आहे ते शिवसेनेची ताकद जी होती ती भाजपापेक्षा जास्त असल्याची देखील वसई विरारमध्ये पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर शिवसेना शिंदे गटामध्ये मधून शिंदे गटाला जे पालघर आणि डहाणूमध्ये लागलेलं एक भव्य दिव्य असा उत्साही विजय होता, त्याच्यामध्ये आपण असेही पाहिलंय कशा प्रकारे जे आहे ते भाजपचा एक दणदणीत पराभव जे आहे ते शिवसेनेच्या शिंदे गटाच्या उमेदवारांनी केला आणि नगराध्यक्ष हे शिंदे गटाचे बसले त्याच्यामध्ये देखील हे पाहायला मिळतंय कशा प्रकारे पालघर वसई विरारमध्ये शिंदे किंवा शिवसेना यांचं वर्चस्व जे आहे ते भाजपापेक्षा कुठेतरी जास्त आहे. जेव्हा लोकसभा निवडणुका झाल्या तेव्हा देखील जे आहे ते महायुतीमधूनच भाजपा जिंकून आली. त्यानंतर विधानसभा झाला त्यामध्ये देखील नालासोपारा आणि वसई या दोन्ही आमदार जे आहेत ते महायुतीतून जिंकून आले. त्यामुळे कुठेतरी शिवसेना शिंदे गटाला आपली ताकद दाखवण्याची वेळ जी आहे ती मिळाली नाही किंवा आपण असं म्हणू शकतो भाजपाने सतत त्यांना छोटा भाऊ छोटा भाऊ म्हणून कुठेतरी थंड ठेवण्याचा प्रयत्न केला, कुठेतरी शांत ठेवण्याचा प्रयत्न केला. आणि आता जरी जे जागांचं समीकरण आहे जे आता भाजपातर्फे जे शिंदे गटाला देण्यात येते ते वीस किंवा बावीस आहे आणि शिंदे गटाच्या काही नेत्यांचं असं म्हणणं आहे की आपण वीस ते बावीस सीटा घेऊया आणि कमी सीटांवर जास्त ताकद लावून जे आहे ते लढूया आणि या जास्तीत जास्त सीटा जिंकून आणण्याचा प्रयत्न करूया. पण आता जशी समीकरणं सुरू आहेत वीस ते बावीस जागांपैकी पण जर शिंदे सेना दहा किंवा बारा जागा जिंकते तर कशा प्रकारे त्याच्यामध्ये समीकरण ते बदलू शकतात. तरी पण शिंदे गटाला जे आहे ते दुसऱ्या नंबरवर यावं लागेल आणि भाजपाची mahayuti जर जिंकली तर mahayuti सरकारचा महापौर इथे बसायला जरी आला तरी पण महापौर हा भाजपचाच असेल. कारण राजन नाईक यांनी एका माध्यमाद्वारे म्हटलं आहे की ज्यांच्या सर्वात जास्त जागा त्यांचा महापौर या ठिकाणी विराजमान होईल आणि हा नियमही आहे. मग शिंदे सेनाच्या जर नगरसेवकच कमी आले तर महापौर हा निश्चितच भाजपचा बसेल. मग शिंदे सेनेला ताकद दाखवूनही त्यांच्या जर वोटर्स बँकचा भाजपला फायदा जरी झाला तर त्याचा नेमका फायदा काय? मग शिंदे सेना जे लोकल लेवलवरती नगरसेवकांसाठी जास्त जागा मागत आहे तर ते चुकतंय कुठे? जो सिक्स्टी फॉर्टीचा फॉर्म्युला शिंदे सेना म्हणत आहे तो झाला पाहिजे, कारण कुठेतरी शिंदेना देखील शिवसेनेला देखील आपली ताकद दाखवायची एक जी आहे ती संधी ही नक्कीच मिळाली पाहिजे. कारण विधानसभा हे महायुतीच्याच द्वारे झालं, लोकसभा देखील महायुतीच्याच द्वारे झालं. म्हणून पालघरमध्ये जेव्हा शिंदेना ताकद दाखवायची वेळ आली तेव्हा पालघर आणि डहाणूमध्ये दणदणीत विजय त्यांनी मिळवला. म्हणजे वसई विरारमध्ये देखील नक्कीच जर त्यांची युती तुटते किंवा युती होत नाही आणि शिवसेना वेगळी लढते तर नक्कीच शिंदेना आपली ताकद दाखवायचा आणि ताकद वाढवायचा दोन्ही च्या जे आहेत ते संधी मिळू शकतात. दुसऱ्या बाजूला जेव्हा आतापर्यंतच्या ज्या काही निवडणुका झाल्या त्यामध्ये सतत हे शिंदे गटांना छोटा भाऊ म्हटलं गेलं. म्हणजे महापौर झाल्यानंतर शिंदे गटांच्या ज्या प्रकारे सीटा येतील त्याच्यामध्ये उपमहापौर पद मिळणं देखील तितकेच मुश्किल आहे. त्याचबरोबर जी रशिकेश सध्या जागांसाठी होत आहे ते उपमहापौर पदासाठी पण होऊ शकते. त्यामुळे युती ही भारतीय जनता पक्षाला नको आहे किंवा शिंदे गटाला हवी आहे यापेक्षा जास्त या युतीचा नेमका फायदा हा एक हाती फक्त भाजपलाच होणार आहे का, हा एक मोठा प्रश्नचिन्ह उपस्थित राहतोय. आज शिवसेना शिंदे गटाची ताकद ही बऱ्यापैकी मोठ्या वाढलेली आहे. वसई विरारमध्ये चांगले पदाधिकारी आहेत आणि एकनाथ शिंदे जेव्हा इथे आले तेव्हा आपण पाहिलं की कशा प्रकारे मोठ्या गर्दीने आणि मोठ्या दर्दी जे आहेत ते पदाधिकाऱ्यांनी त्यांचं स्वागत केलं. परंतु ह्यामध्येच आता शिंदे आपली ताकद ज्या पाहण्यासाठी इथे येतात तेव्हा आपण पाहतो कशा प्रकारे त्या ठिकाणी जे आहे ती मोठ्या संख्येने ताकद पाहायला मिळते आणि त्यामुळेच कुठेतरी शिंदेची युती जर नाही होत आणि वेगळा शिंदे जर स्वबळावर वसई विरारमध्ये लढतात तर त्याचा नुकसान जरी भाजपला झालं तरी शिंदे आता सध्या आपल्या अस्तित्वाची लढाई हा पक्ष कुठेतरी लढत आहे. मग एका बाजूला कुठेतरी ह्यांना युतीच नको आहे का, हा प्रश्नचिन्ह उपस्थित राहिलाय. आजच्या दिवसामध्ये फक्त एक उमेदवारांनी आपला अर्ज भरलाय. दुसऱ्या बाजूला उद्याच्या दिवशी महानगरपालिका बंद असणार आहे. शुक्रवार, शनिवार आणि रविवारी महानगरपालिकेत सुट्टी असते आणि सोमवार म्हणजे तीन दिवसामध्ये जवळपास एकशे पंधरा हे एका पक्षाचे तर दुसऱ्या पक्षाचे एकशे पंधरा, जवळपास तीनशे उमेदवारांना आपापले अर्ज भरायचे आहेत. काही अपक्ष पण असतील. मग अशा कमी वेळामध्ये जर युतीसाठी इतका वेळ घेतला गेला तर उमेदवार अर्ज भरणार कधी आणि आपली तयारी सुरू करणार कधी, हा देखील एक प्रश्नचिन्ह उपस्थित राहिलाय. जेमतेम वीस दिवस आता निवडणुकांना राहिले आहेत आणि या वीस दिवसामध्ये युतीची चर्चा आणि तिढा हा सुटत नसल्यामुळे उमेदवारांसमोर मोठे प्रश्न उपस्थित होऊन उभे राहिलेत. हे युतीची समीकरणं काय बनतायत यावर चर्चा आहेत, परंतु सध्या तरी या युतीमध्ये शिंदे गट आपल्या अस्तित्वासाठी जे आहे ते पन्नास सीटची मागणी करते, जे की योग्यही आहे आणि आपली ताकद दाखवण्याची संधी त्यांना जर मिळाली तर नक्कीच शिंदे गट या ठिकाणी ताकद दाखवेल असं देखील चित्र निर्माण झालंय. दुसऱ्या बाजूला जर राहिला विषय बहुजन विकास आघाडी आणि महाविकास आघाडीचा, सगळे सकारात्मक चर्चा तर होताना दिसून येत आहेत, तरी पण युतीची कोणती घोषणा अद्यापही झालेली नाहीये. तिथे पण एक प्रश्न निर्माण होतो की खरंच बहुजन विकास आघाडीचे सर्वेसर्वा Hitendra thakur यांना युती करायची आहे का आणि करायची आहे तर ती कोणत्या नियमांवर करायची आहे, त्या नियमांमध्ये thakre bandhu त्याचबरोबर काँग्रेस ही बसते का, हा देखील एक मोठा प्रश्नचिन्ह उपस्थित राहतो. कारण काँग्रेसची आपली एक वेगळी मतं आहेत, ठाकरे बंधूंची वेगळी मतं आहेत, त्यामुळे बहुजन विकास आघाडीला देखील युती करताना जे आहे ते विचार करावा लागतोय. त्यामुळे पाहण्यासारखं असेल या संपूर्ण समीकरणांमध्ये या नेत्यांना खरंच युती हवी आहे की नको आहे हा एक मोठा प्रश्नचिन्ह आहेच, परंतु या नेत्यांमुळे जे उमेदवार आणि पदाधिकारी पिसले जात आहेत त्यांचं काय, ज्यांना उमेदवारी भरायची, आपल्या कामांना सुरुवात करायची, कधी उमेदवार आपला अर्ज भरणार, कधी तयारी करणार, कधी पत्रकारांशी संवाद साधणार, कधी रॅलींमध्ये जाणार, कधी आपलं शक्ती प्रदर्शन करणार, असे अनेक कामं असताना आता जेव्हा युतीची चर्चा अशी होत आहे तर शिंदेंना आपल्या अस्तित्वासाठी तर बहुजन विकास आघाडीला देखील आपल्या अस्तित्वासाठी ही युती कशी करायची आहे, कोणत्या परिस्थितीमध्ये करायची आहे हे प्रश्न उपस्थित राहिले आहेत. त्याचबरोबर या नेत्यांना युती करायची आहे की नाही, यांना युती हवी की नको हा देखील एक प्रश्नचिन्ह उपस्थित राहतोय. धन्यवाद.